6 दराने 2500 रुपयाचे 2 वर्षाचे व्याज किती? सरळ व्याजाचे सूत्र आहे म गुणुले द गुणुले क भागिले 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ किंवा कालावधी. बरोबर. मुद्दल आहे 2500 गुणुले 6 दर गुणुले 2 भागिले 100. शून्याशी शून्य कटले. 25 गुणुले 6 बरोबर 250, सॉरी 150 गुणुले 2 बरोबर 300, म्हणजे सरळ व्याज 300 आले. उदाहरण दुसरे बघूया. कोणत्या रकमेचे दसादशे 10 दराने 2.5 वर्षाचे व्याज 1050 रुपये होईल? सरळ व्याजाचे सूत्र म गुणुले द गुणुले क भागिले 100. मुद्दल इथे काढायची आहे. सरळ व्याज दिलेले आहे 1050 बरोबर म गुणुले दर 10 10 गुणुले 2.5 खाली भागिले 100. शून्याशी शून्य कटले. इथे 2.5 गुणुले 4 केल्यानंतर 10 येते, त्यामुळे अडीचचा भाग दिला. मग मुद्दल इकडे घेऊया, मुद्दल काढायचे आहे त्यामुळे बरोबर व्याज आहे 1050 गुणुले 4. मुद्दल निघली आहे 4200 रुपये.